बातमी नाना पटोले यांच्या वक्तव्याची. Congress महाराष्ट्रात सर्वाधिक जागा लढणार असं नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे. शरद पवारांच्या दबावाला न जुमानण्याचा नेतृत्वाचा निर्णय आहे अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्राला दिली आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मविआमध्ये सर्वाधिक जागा Congress लढणार असं विधान नाना पटोले यांनी केले आहे. Congress महाराष्ट्रात सर्वाधिक जागा लढणार अशी ही बातमी समोर येते आहे. शरद पवार यांच्या दबावाला न जुमानण्याचा नेतृत्वाचा निर्णय आहे अशी सुद्धा माहिती समोर येते. दरम्यान विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्राला ही माहिती दिली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, खरं तर Lok Sabha निवडणुकीत मविआमध्ये सर्वाधिक जागा या काँग्रेसला मिळाल्या, त्यानंतर नाना पटोले यांचं सुद्धा विधान समोर आलं होतं आणि आता शरद पवार यांच्या दबावाला न जुमानता सर्वाधिक जागा Congress लढेल अशी माहिती समोर येते. अधिकची माहिती.
जगदीशजी, बघायला गेलं तर अत्यंत महत्वाची एक अशी गोष्ट आहे की Congress हा Maharashtra मध्ये कुठेतरी झोपलेला पक्ष होता अशा पद्धतीत विधान सुरू होतं, पण आता लोकसभेच्या ज्या निकाल आलेला आहे समोर, त्यानंतर ह्या पक्षामध्ये जी सर्व बढती झालेली आहे, जेवढे उमेदवार त्यांची निवडून आलेले आहेत, त्यावरनं Congress आता एक मजबूत पक्ष Maharashtra मध्ये एक समोर म्हणून येत आहे. आणि त्याच अनुषंगाने त्यांनी असा ठराव केलेला आहे की जास्तीत जास्त जागा जे आहे Congress लढवेल Maharashtra मध्ये. आणि असं सुद्धा एक गोष्ट आपल्याला सूत्रांकडनं कळत आहे की शरद पवार यांच्या दबावाला नाही जायचं, महाविकास आघाडी म्हणून सोबत राहायचं आहे, पण स्वतःच्या सीट्स कशा पद्धतीत जास्त उभ्या करता येतील येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये, असा त्याच्या अशा पद्धतीत काँग्रेसची पूर्ण वाटचाल जी आहे ती सुरू आहे.
जी, धन्यवाद शुभम दिलेल्या या माहितीबद्दल. तर Congress आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात सर्वाधिक जागा लढेल असं समोर येतंय, अशी माहिती समोर येते. शरद पवार यांच्या दबावाला न जुमानता सर्वाधिक जागा काँग्रेसनं लढणार आहे.